सांगतात, आपल्यासोबत इतर लोकांचंही चांगलं व्हावं असं ज्यांना वाटते त्यांना आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, आज मी तुम्हाला स्वामींचा दुसरा अनुभव, म्हणजे मला स्वामींनी जी प्रचिती दिली ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर हे खूप आधी मी तुमच्यासोबत शेअर करणार होती, पण काही कारणामुळे नाही झालं करणं. तर कदाचित आज तो दिवस असेल, त्याच्यामुळे मग म्हटलं चला हा अनुभव देखील आपण सर्वांसोबत शेअर करावा. तर काय झालं होतं की ना, आता तुम्हाला जर माहिती आहे फ्रॉडचे कॉल्स वगैरे, म्हणजे बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. त्यातलीच मी एक होती तेव्हा की मला या गोष्टीबद्दल माहिती नव्हतं. तर फ्रॉडचे कॉल्स वगैरे येतात, तर तसाच कॉल मला आला होता. तेव्हा माझं बाळ फक्त 3 महिन्याचं होतं आणि मी माझ्या माहेरी होते. तर काय झालं होतं म्हणजे त्या दिवशी घरी कोणीच नव्हतं. माझा भाऊ, बाबा आपापल्या कामाला होते आणि आई काही कारणासाठी बाहेर गेली होती. मी आणि माझं बाळ एकटेच घरी होती. दुपारची वेळ होती आणि मला एक नवीन नंबरवरून कॉल आला. मग मी तो रिसीव्ह केला. तर ते हिंदीमध्ये बोलत होते समोरची व्यक्ती. त्यांनी मला हिंदीमध्ये बोलले ते आणि म्हटले, गणेश मांजरेकर यांची मुलगी बोलत आहे का आपण, म्हणजे हिंदीमध्ये त्यांनी म्हटलं. तर मी म्हटलं हां बोलत आहे, बोला. तर ते म्हटलं की आपके पप्पा ने मुझे 5,000 की मदद की थी, तो वो मैं आपको वापस लौटाना चाहता हूँ. तर मग मी थोडंसं कन्फ्यूज झाले, म्हटलं बाबांजवळ 5,000 तर म्हणजे ठेवत नाही बाबा जास्त, आणि कशी काय मदत केली असेल यांना काय. आणि तो हिंदीमध्ये बोलत होता, त्याने त्याचं सरनेम गुप्ता सांगितलं. तर गुप्ताजी बोलत आहे म्हणून सांगितलं. मग म्हटलं हा गुप्ताजी बोलत आहे म्हणत आहे. मग बाबांचा तर तो म्हणाला की मी बाबांचा मित्र आहे आणि त्यांनी मला 5,000ची मदत केली होती. तर म्हटलं बाबांचा तसं कोणी मित्र नाही आहे, पण असू शकतो कदाचित, मला माहीत नसेल. लग्नानंतर कदाचित एखाद्याशी ओळख झाली असेल आणि मैत्री झाली असेल. आणि तो खूप अडचणीत, तो सांगत होता की मी खूप अडचणीत होतो आणि तुमच्या पप्पांनी मला 5,000ची मदत केली होती, तर मला ती तुम्हाला परत करायची आहे, तर ते पैसे तुम्हाला परत करायचे आहे. तर मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, मी पप्पाला विचारते म्हटलं आणि मग तुम्हाला सांगते की पाठवायचे की नाही पाठवायचे, कारण मला थोडंसं म्हणजे वेगळंच काहीतरी वाटलं असं म्हणजे. तर मग ते बोलले की नाही, ते त्यांनी म्हणजे एवढं हे केलं फोर्स मला, नाही नाही मी हॉस्पिटलमध्ये आहे, मला आत्ताच्या आत्ता तुम्हाला पाठवायचे आहे आणि तुम्ही पटकन म्हणजे हे करा, काय म्हणतात, याच मोबाईल नंबरवर पाठवू का वगैरे असं काहीतरी ते म्हणत होते. तर मग त्यांनी म्हटलं, मी म्हटलं ठीक आहे म्हटलं, पाठवा म्हटलं. तर मग त्यांनी काय केलं, टेक्स्ट मेसेजमध्ये 5,000च्या जागेवर 50,000 रुपये पाठवले. तर आणि ते त्यांनी म्हणजे जसा बँकेचा मेसेज येतो आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाल्यानंतर आपल्याला जो मेसेज येतो ना, तर सेम तसा मेसेज त्यांनी पण म्हणजे टेक्स्ट मेसेज केला. तर सर पूर्ण तसंच होतं ते. तर मग मी म्हटलं, मग मी काही म्हणजे पाहिलंच नाही आणि नंबरवरून तो मेसेज होता, पण माझ्या काही लक्षातच नाही आलं. मी म्हटलं, कारण म्हणजे आपल्याला बँकेकडून मेसेज येतो, बँकेचं नाव असतं वर, पण तिथे ना त्याचा नंबर होता, पण मला माझ्या तेव्हा लक्षातच नाही आलं. आणि यामुळे लक्षात नाही आलं की माझं बाळ पण रडत होतं. तर ते बाळाकडे मी पाहतही होते, तो रडत होता तर, आणि त्याच्यासोबत बोलतसुद्धा होते. तर मग 50,000 चा त्याने मेसेज पाठवला आणि मग थोड्या वेळाने मला कॉल करून मी म्हटलं अरे 50,000 आले याचे तर. तर त्यानेच मग कॉल केला आणि तो म्हटला की म्हणे 5,000च्या जागेवर 50,000 पाठवले गेले, तर असं करा 45,000 तुम्ही मला वापस करा. तर असं म्हटले, म्हटलं ठीक आहे म्हटलं, करते म्हटलं. तरी पण मला माहिती नाही, खूपच डाऊट येत होता की म्हणजे, आणि विशेष म्हणजे त्या दिवशी गुरुवार होता आणि मी गुरुवारी म्हणजे त्या दिवशी स्वामींची एवढी मनोभावे सेवा केली होती, स्वामींसाठी हार बनवला, स्वामींची एवढ्या मनोभावे पूजा केली होती ना, आणि खूप छान पण वाटलं होतं त्या दिवशी, मला प्रसन्न वाटलं होतं. आणि त्याच दिवशी हा प्रसंग घडला. तर मग काय झालं, तर त्यांनी म्हणजे असं हे केलं, मला 45,000 रुपये पाठवा असं बोलले. तर मग मी 45,000 रुपये म्हणजे पाठवणार तोपर्यंत म्हणजे माहिती नाही मला काय वाटायला लागलं, असं म्हणजे थोडंसं काहीतरी असं म्हणजे जसे काही स्वामी मला संकेत देत आहे की नको नको. आणि तेवढे पैसे पण माझ्या अकाउंटमध्ये नव्हते, 14,000 रुपये होते माझ्या अकाउंटमध्ये तेव्हा. तर पण ते पण गेले असते. तर मग मी म्हटलं, मग परत मग मला वाटतं मी म्हणजे मी हे केले तर मग ते फेल दाखवलं, म्हणजे मी पाठवण्याचा प्रयत्न केला पण मग ते फेल दाखवलं. तर मग मी म्हटलं हे फेल दाखवत आहे ना, मग असं म्हटलं हे काय आहे, म्हणजे थोडंसं वेगळंच मला वाटलं, असं म्हणजे डाऊट आल्यासारखं वाटलं. तर मग त्यांनी मला खूप जास्त फोर्स केला, नाही नाही पाठवा, जेवढे तुमच्या अकाउंटमध्ये आहे तेवढे पाठवा, जेवढे तुमच्या अकाउंटमध्ये आहेत तेवढे पाठवा. मग 2,000 पाठवा, 3,000 पाठवा, असे सध्याचे तेवढे तरी पाठवून पहा. येत जर नसेल म्हणजे माझ्या मोबाईलमधून म्हणजे माझ्याकडून त्यांच्या याच्यामध्ये पैसे ट्रान्सफर होत नव्हते, म्हणजे फेल फेल दाखवत होतं. तर मग त्यांचं म्हणणं 2000 रुपये पाठवून पहा, 3000 रुपये पाठवून पहा, ते पण नव्हते होत. तर मग थोड्या वेळाने माहिती नाही मला काय हे झालं, मग मी पटकन म्हणजे लगेचच्या लगेच मी म्हटलं त्यांना थोडं कडक आवाजातच बोलली की मी माझ्या बाबांना विचारते आणि मग नंतर काय करायचं ते करते. तर मग त्यांनी खूप असं ब्रेन वॉश केल्यासारखं केलं, नाही मी खूप अर्जंटमध्ये आहे, प्लीज मी दवाखान्यामध्ये आहे, मला पैसे दवाखान्यामध्ये जमा करायचे आहे, माझा कोणीतरी रिलेटिव्ह चा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि मला अर्जंट इथे हॉस्पिटलमध्ये पैसे भरायचे आहे, तर तुम्ही लवकरात लवकर पैसे पाठवा. मग मी काय केलं, माझ्याजवळ जेवढे होते तेवढे म्हणजे ते फेल दाखवत होते. मला असं वाटलं का म्हणजे माझ्या अकाउंटमधले पैसे आता हे फेल दाखवलं, पण काही वेळाने म्हटलं परत काही प्रोसेस होऊन परत हे होतील, ते पैसे जातील आपल्या अकाउंटमधले, म्हणून मी पटकन 14,000चे 14,000 माझ्या भावाच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आणि लगेच काही सेकंदामध्येच ते ट्रान्सफरसुद्धा झाले. फक्त तिकडे मी जेव्हा त्यांना सेंड करत होते ना तेव्हा ते म्हणजे फेल दाखवत होतं. तर म्हणजे मी मग नंतर मग तिकडे पाठवले, मग त्याला म्हटलं आले का म्हटलं पैसे, ते म्हणजे सेंड झाले होते. आणि त्याला मग मी फोन केला गौरवला, म्हटलं आले का पैसे, तर हो म्हटलं. आणि मग तेव्हा मला हे वाटलं आणि मग माझ्या अकाउंटमध्ये मी काहीच ठेवले नव्हते पैसे. आणि मग तो परत मला फोन करायला लागला, मग थोडं कडक आवाजात मी त्याला बोलली, मग त्याने फोन म्हणजे कट करून टाकला. तर असं म्हणजे असं असं झालं होतं माझ्यासोबत. आणि ते माझे 14,000 म्हणजे गेले असते माझ्या अकाउंटमधून आणि मला तेव्हा त्या पैशांची खूप जास्त गरज होती. तर असे म्हणजे असा स्वामींनी मला म्हणजे अनुभव त्यांचा म्हणजे मिळाला आहे स्वामींचा. तर मग मी खूप रडले, खूप रडले. म्हटलं मग माझा भाऊ मला ओरडत होता, म्हणे तू एवढी शिकलेली आहे आणि कसं काय तू म्हणजे हे केलं. मी म्हटलं अरे मला म्हणजे काही कळतच नव्हतं की एक तर म्हणजे माझ्या कानावर काही अशी गोष्ट नव्हती की असे असे हे लोक कॉल करतात म्हणून. आणि त्यांनी बरोबर बाबांचं नाव बरोबर घेतलं की गणेश मांजरखेडे यांची मुलगी आहे का. तर म्हणून मग मी खूप कन्फ्यूज झाली. आणि त्यातल्या त्यात माझं बाळसुद्धा म्हणजे रडत होतं, त्याच्यामुळे मला काहीही म्हणजे कळतच नव्हतं काय होत आहे. तरी पण मला असं म्हणजे डाऊट पण वाटत होता, खरं पण वाटत होतं. म्हटलं माझ्या बाबांचं हेल्पिंग नेचर आहे, तर जरी त्यांच्याजवळ नसतील तरी कोणाकडून घेऊन त्यांनी त्याची हेल्प केली असेल तेव्हा, असंही माझ्या मनात वाटून गेलं. असं झालं होतं. आणि मी मोठ्या फ्रॉडपासून मी वाचली. तर असं म्हणजे अशी आपण जशी स्वामींची सेवा करतो ना तशी नेहमी स्वामी आपल्या पाठीशी राहतात. हे मला म्हणजे पदोपदी स्वामींचा अनुभव आलेला आहे आणि मला खात्री आहे जे जे आपले म्हणजे स्वामी भक्त आहे, जे जे मनापासून स्वामींची सेवा करतात, स्वामींची भक्ती करतात, त्यांना देखील असे खूप अनुभव आले असेल स्वामींची. तर मग मी त्या दिवशी एवढी रडली, एवढी रडली ना, खूप रडली. कारण म्हटलं ते जर पैसे माझे गेले असते तर खूप म्हणजे म्हणजे खूप गरज होती मला त्या पैशांची, आणि ते जर गेले असते ना तर खूप म्हणजे मोठं हे झालं असतं. तर त्या खूप मोठ्या म्हणजे आर्थिक संकटातून मला स्वामींनी वाचवलं. तर असा हा अनुभव होता. जर आणि तुम्हाला पण असे स्वामींचे अनुभव येत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.